Kalyan Dombivli पालिका बाजार परवाना विभागाने आंबिवली, कोळसेवाडी, आनंदवाडी आणि मोहणे भागातील अवैध मांस विक्रेत्यांवर मोठी कारवाई केली आहे. बाजार परवाना विभागाच्या पथकाने परवाना न घेता उघड्यावर मांस विक्री करणाऱ्या 10हून अधिक विक्रेत्यांवर कारवाई केली. या कारवाईत विक्रेत्यांच्या जवळील मांस कापण्याची हत्यारे, ठेले आणि इतर साहित्य जप्त करण्यात आले. याशिवाय संबंधित विक्रेत्यांवर दंडात्मक कारवाई केली गेली आहे. ही कारवाई गेल्या 3 महिन्यात तिसऱ्यांदा करण्यात आली आहे. यापूर्वी नेतिवली, गोंदीवाडी आणि बाजारपेठ भागातही अशा प्रकारची कारवाई झाली होती. कोळसेवाडी, मोहने आणि आनंदवाडी परिसरात अवैध मांस विक्री होत असल्याच्या तक्रारी बाजार परवाना विभागाचे सहाय्यक आयुक्त प्रसाद ठाकूर यांच्याकडे प्राप्त झाल्या होत्या. त्या तक्रारींची तपासणी करण्यासाठी ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली पथकाने त्या ठिकाणी पाहणी केली आणि त्यानंतर तातडीने कारवाई केली आहे.